आणि रोज रोजचं तेच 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 खाऊन कंटाळा आला की छान मस्त एखाद्या दिवशी सगळ्या जेवणाला सुट्टी द्यायची आणि छान असं काहीतरी वेगळं करायचं, जेणेकरून लहान मुलांचाही आनंद अक्षरशः गगनात मावत नाही. आणि घरातच असं छान छान चमचमीत करून दिलं की बाहेरचं काहीच खाण्याचा हट्ट अजिबात आपली लहान मुलंही करत नाहीत. त्यासाठी बघा आज आपण इथे छान अशी चमचमीत आणि मस्त रेसिपी बघणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आणि पाहून घेऊया साहित्य आणि कृती. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे छान चमचमीत असे veg hakka noodles बनवतोय. त्यासाठी बघा मी इथे व्हेजिटेबल्स घेतलेले आहेत. त्यामध्ये गाजर घेतलेला आहे, शिमला मिरची घेतलेली आहे, कोबी आहे बारीक चिरलेला, जे आपले बीन्स असतात त्या आहेत, कांदा घेतला आहे उभा चिरून, आलं लसूण बारीक चिरून घेतलं आहे आणि हिरवी मिरची आहे. कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाणी छान गरम झालं त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे चवीपुरतं आणि त्यानंतर यामध्ये हे हक्का न्यूडल्सचे आपले न्यूडल्स घालून घ्यायचेत. अगदी तीन ते चार मिनिटात हाय फ्लेमवर हे न्यूडल छान शिजले जातात. खूप जास्तही शिजवायचे नाही आहेत आपल्याला. तुम्ही बघू शकता अगदी चार ते पाच मिनिटं झालेले आहेत आणि आपले न्यूडल्स छान इथे शिजलेले आहेत. आता मी याला स्ट्रेन करून घेते आणि तुम्ही बघू शकता एकदम मोकळे सुटसुटीत असे आपले हे न्यूडल्स तयार झालेले आहेत, परफेक्ट शिजलेले आहेत. अगदी दहा मिनिटात ही व्हेज हक्का न्यूडल्सची रेसिपी तयार होते. आणि त्यानंतर कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की आपल्याला ही डिश बनवायची आहे. आणि आता आपल्याला जी फोडणी द्यायची आहे ती आपल्याला हाय फ्लेमवर करायची आहे, त्याच्यामुळे आपण इथे थोडंसं स्पीडनी या गोष्टी करणार आहोत. तुम्ही बघू शकता तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये लसूण घालून घ्यायचं आहे. बारीक चिरून घेतलेला लसूण आहे, तुम्हाला हवं असेल पेस्ट वापरू शकतात. त्यानंतर लगेच मी याच्यामध्ये आलं घालून घेतलेलं आहे, हिरवी मिरची घालून घ्यायची आणि आपण ज्या व्हेजिटेबल्स चिरून घेतलेल्या आहेत त्या सगळ्या व्हेजिटेबल्स आपल्याला इथे घालून घ्यायच्यात. पद्धतीने मी इथे कांदा घालून घेतलेला आहे. कांदा अगदी एखाद मिनिट आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये गाजर, शिमला मिरची आणि बारीक चिरलेल्या बीन्स घालून घ्यायच्यात आणि त्यानंतर इथे मी कोबी घालून घेतलेला आहे. तुम्हाला ज्या व्हेजिटेबल्स हव्या असतील त्या व्हेजिटेबल्स तुम्ही इथे वापरू शकता किंवा कमी जास्त प्रमाणात तुम्हाला जशा आवडत असतील त्याप्रमाणे तुम्ही इथे वापरू शकता. आता आपल्याला या व्हेजिटेबल्स छान हाय फ्लेमवर परतून घ्यायच्यात. एखाद मिनिटभर आपल्याला छान परतून घ्यायच्यात आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे आपले सॉसेस आहेत ते घालून घ्यायचेत. त्याआधी मी याच्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे, कारण मीठ आपण न्यूडल्समध्ये घातलेलं आहे, सॉसेसमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे मीठ घालताना बेतानी घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये व्हेज हक्का न्यूडल्सचा जो मसाला येतो तो घालून घेतलेला आहे. ऑप्शनल आहे, जे मी पॅकेट आणलं होतं त्याच्यामध्ये तो होता म्हणून मी वापरला, नाही घातला तरी काही हरकत नाही. त्यानंतर बघा डार्क सोया सॉस घालून घेतलेला आहे. एक चमचा मी इथे रेड चिली सॉस घातलेला आहे.
आणि दोन चमचे टोमॅटो केचप घालून घ्यायचा आहे. एक चमचा मी इथे ग्रीन चिली सॉस घातलेला आहे. हे सगळे जे सॉसेस आहेत ते आपल्याला या व्हेजिटेबल्स बरोबर छान मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर याच्यामध्ये जे आपले न्यूडल्स होते आपण शिजवून घेतलेले न्यूडल्स घालून घ्यायचेत. अशा पद्धतीने इथे मी न्यूडल्ससुद्धा घालून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, हे मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे चमच्यानी करणं थोडंसं अवघड जातं, म्हणून मी इथे जो आपला चिमटा असतो तो चिमटा आणि एका बाजूला फोक घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही दोन हातात फोक घेऊनसुद्धा हे छान मिक्स करून घेऊ शकता. अशा पद्धतीने छान एकदम मस्त मिक्स करून झाल्यानंतर इथे आपले veg hakka noodles खाण्यासाठी एकदम रेडी होतात. खूप सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट तयार होते. व्हेजिटेबल्स कट करून घेतले असतील तर अगदी पाच ते दहा मिनिटात आपले हे veg hakka noodles खाण्यासाठी तयार होतात. तुम्ही बघू शकता किती टेम्पटिंग आणि किती चमचमीत दिसत आहे आणि त्याचबरोबर चवीलाही अप्रतिम झाल्या होत्या. अशा पद्धतीने तुम्ही कधीतरी थोडंसं वेगळं असं घरातच असे छान चमचमीत hakka noodles तयार करू शकता. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि जर तुम्हाला ही छान चमचमीत अशी व्हेज हक्का नूडल्सची रेसिपी आवडली असेल तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या नवनवीन आणि चमचमीत अशा छान रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या रेसिपीज तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग आपल्या या व्हेज हक्का नूडल्सच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान चमचमीत खात राहा. Thank you.